बऱ्याच महिलांची ही अडचण आहे किंवा त्यांच्यावर जबाबदारी आहेत, असं दोन्ही म्हणूया आपण, राईट?
जबाबदारी आहेत, राईट, बरोबर.
काही महिलांची अडचण आहे की त्यांची इच्छा असून त्यांना बाहेर पडता येत नाही, काही महिलांना जबाबदारी सांभाळून बिझनेस करायचा, राईट?
बिझनेस करायचा.
आता मी जर ह्या पॉडकास्टमधल्या किंवा आपल्या सिरीजमधल्या जर बऱ्याच व्हिडिओ बघत असाल तर मी पुन्हा एकदा परत रिपीट करतो, आपली अडचण असू द्या किंवा आपल्याला कॉम्प्रोमाइज करू द्या असू द्या, हा मार्केटचा कधीच प्रॉब्लेम नाही.
हं. हं. हं.
सो ऐकायला खूप रूड वाटेल.
बरोबर.
आपल्याकडे काय होतंय की चुकीच्या पद्धतीने एक्सपोर्ट समजून घेतलं जात आहे किंवा समजवलं जात आहे. लोकांना असं वाटतं की इथलचं मार्केट रिस्पॉन्ड नाही करत, म्हणजे एक्सपोर्टला सगळी जोरदार मजा आहे तिकडे. प्रॉडक्ट एक्सपोर्ट होऊ शकतं का? तर अर्थात हो, राईट. पण अगेन माय म्हणजे नेहमी मी एक वाक्य सांगतो, जर त्याची डिमांड असेल तर होईल.
तर होईल.
हे इतकं सहज नाहीये की झालं आणि विकलं गेलं.
हं.
विकलं जाऊ शकतं का?
बरोबर.
डेफिनेटली विकलं जाऊ शकतं, पण त्याला तेवढ्या कॉम्पिटेटिव्हनेस प्रोडक्ट आयडेंटिफाय करायला पाहिजे.
हं, हं, हं. महिलांनी घरी बसल्या एखादा बिझनेस सुरू केला आणि त्यांना जर इम्पोर्ट एक्सपोर्ट करायचं असेल तर तुम्हाला काय वाटतं, घरी बसून इम्पोर्ट एक्सपोर्ट करता येईल का?
ओके, तुमचा प्रश्न असा आहे की महिलांना घरी बसून इम्पोर्ट एक्सपोर्ट करता येईल, मग त्यांनी प्रॉडक्ट स्वतःचंही बनवलेलं पाहिजे असं असतं, राईट?
हां. हं, असं.
ओके, खूप छान. बघा, दोन विषय आहेत महत्वाचे. एक तर नाईन्टी नाईन पर्सेंट जेव्हा महिलांनी घरी बसल्या काय केलं पाहिजे, तर बऱ्याच महिलांची ही अडचण आहे किंवा त्यांच्यावर जबाबदारी आहेत, असं दोन्ही म्हणूया आपण, राईट?
जबाबदारी आहेत, राईट, बरोबर.
काही महिलांची अडचण आहे की त्यांची इच्छा असून त्यांना बाहेर पडता येत नाही, काही महिलांना जबाबदारी सांभाळून बिझनेस करायचा, राईट?
बिझनेस करायचा, बरोबर.
आता मी जर ह्या पॉडकास्टमधल्या किंवा आपल्या सिरीजमधल्या जर बऱ्याच व्हिडिओ बघत असाल तर मी पुन्हा एकदा परत रिपीट करतो, आपली अडचण असू द्या किंवा आपल्याला कॉम्प्रोमाइज करू द्या असू द्या, हा मार्केटचा कधीच प्रॉब्लेम नाही.
हं. हं. हं.
सो ऐकायला खूप रूड वाटेल, पण आता पर्याय नाही, कारण आपण मार्केटच्या अँगलने विचार करतो, राईट?
बरोबर. बरोबर.
तर तुम्ही घरी बसून आहात किंवा तुमची इच्छा असूनही तुम्हाला बाहेर पडता येत नाहीये, हा प्रॉब्लेम मार्केटचा नसल्यामुळं मार्केटला लागणारं प्रोडक्ट जर तुम्ही घर बसल्या बनवू शकले तरच मार्केट रिस्पॉन्ड करेल.
हं. बरोबर आहे.
हे तर क्लिअर आहे, बरोबर?
बरोबर.
म्हणजे उदाहरण दोन मिनिटं तुमच्यापासून घेऊ. समजा तुम्हाला जर ऑफिसवर नाही येता येते किंवा तुम्हाला आत्ता बाहेर नाही पडता येत, राईट?
हं. ओके.
तर तुम्ही घरी आहात, मग तुम्ही घरी काही प्रॉडक्ट बनवलं.
येस.
मी यापूर्वीच्या एका पॉडकास्टमध्ये सेम गोष्ट सांगितली, म्हणजे मी म्हणेल की जर सगळ्या पॉडकास्ट बघत गेलो तर खूप साऱ्या गोष्टी क्लिअर होतील की सिलेक्शन ऑफ बिझनेस कसा असावा.
हां. हं. राईट. हं, हं.
तुम्ही प्रॉडक्ट बनवलं, आपण आता इथे राहतोय आणि आपण अहिल्यानगरमध्ये राहतोय, अहिल्यानगरमध्ये प्रॉडक्ट बनवलं आणि ते प्रॉडक्ट जर इथं लोकल मार्केटमध्ये विकायचं असेल तर लोकल मार्केटला डिमांडही असावं लागेल, राईट?
हं. बरोबर. बरोबर आहे.
मग हा जो बेसिक नियम आहे ना की जर लोकल मार्केटला डिमांड असणारं प्रॉडक्ट बनवलं भरी ते घर बसले असलं तरी ते चालेल, राईट?
हं. बरोबर.
सेम तसंच एक्सपोर्टला आहे.
आपल्याकडे काय होतंय की चुकीच्या पद्धतीने एक्सपोर्ट समजून घेतलं जात आहे किंवा समजवलं जात आहे. लोकांना असं वाटतं की इथलचं मार्केट रिस्पॉन्ड नाही करत, म्हणजे एक्सपोर्टला सगळी जोरदार मजा आहे तिकडे, फार एक्सपोर्ट भारी काहीतरी आहे.
हं. बरोबर. लोकांना क्रेज पण खूप असते सर, की इथे नाही विकलं गेलं तर बाहेर विकलं जाईल. पण इथे प्रयत्नच करत नाहीत. असं पण होतं बऱ्याच वेळा.
हा, किंवा असंही होतं ना, कारण का एक्सपोर्टची क्रेज निर्माण होते, तर आपण लहानपणापासून मूवीज बघत आलोय आणि जे मी नाही बघितलं म्हणजे काय म्हणतं की पडद्यापलीकडचं आयुष्य ते मला भारीच वाटतं मूवीजमध्ये, खरं आहे की नाही?
येस. हं, हं. येस. खरं आहे. हं.
आपण पिक्चर्समध्ये पण तुम्हाला स्वित्झर्लंड काय म्यानमार, मलेशिया आहे किंवा सध्या मालदीव्स दाखवलं जातं.
भारी वाटतं. बरोबर आहे. हं. हं, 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 हं.
तसं एवढा ट्रेंड आहे की तुम्हाला सारखं दुबई दाखवलं जातं आणि मग तुम्हाला वाटतं की दुबईमध्ये खूप साऱ्या प्रोडक्टची गरज आहे, राईट?
<chuckles> खरं आहे. खूप मोठं मार्केट आहे. हं.
आता तुम्हाला एक प्रश्न विचारतो, समजा तुम्ही स्वतः गृहिणी आहात म्हणून सोडून देऊ किंवा तुम्ही एक वर्किंग वुमन आहात म्हणून सोडून देऊ, पण एक लेडी म्हणून तुम्ही आता फॉरेनमध्ये जाऊन बसला, तुम्ही इंडियन आहात, राईट?
हं. ओके. हं. ओके.
आणि तुम्हाला इथलच्या मसाल्यांची आवड आहे किंवा इंडियन मसाले तुम्हाला आवडतात, कारण तिथेही तुम्ही अमेरिकेत जा नाही तर ऑस्ट्रेलियात जा.
हं. हं.
आता मला तुम्हाला प्रश्न विचारायचा आहे, तुम्ही आता ते प्रोडक्ट दुप्पट पाचपट रेटनी महाग घ्याल की तुम्ही जो रेट तुम्हाला भारतात माहित होता त्याच रेटनी घ्याल?
थोडाफार फरकाने घेता येईल बुवा. खूप अ, महाग नाही. समजा इंडियात माहिती आहे मला पन्नास साठ रुपयाला तर तिथे शंभर रुपये पर्यंत ठीक आहे किंवा थोडं साठ सत्तर पर्यंत. हं.
ओके, राईट. म्हणजे आपण बघू की प्लस टेन ऑर ट्वेंटी पर्सेंटनी ग्रोथ आहे, हंड्रेड पर्सेंट टू हंड्रेड पर्सेंटनी नाही.
हां, एरियानुसार. नाही, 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 नाही.
बरं, ओके.
मल्टिप्लिकेशन नाही होणार त्या ह्याच्यात.
आता आता सध्या असं पकडू की तुम्ही आता जर अमेरिकेत आहात एक एक ग्राहक म्हणून, बायर म्हणून आपण एक्सपोर्ट मधला, राईट?
हं. ओके. हं.
आता तुम्हाला इंडियन एखादं प्रोडक्ट पाहिजे, भले ते घरगुती असेल, आपण युजली महिलांबद्दल बोलते म्हणून घरगुती बोलू, किंवा अगदी एखादं फूड प्रोडक्ट असेल किंवा काही नॉन फूड जसं स्टिचिंग बॅग असेल, तर तुम्ही मार्केटचा सगळीकडचा रेट अनालिसिस करून घ्याल की ब्लाइंडली जो रेट इंडियन सेलर तुम्हाला देईल तो घ्याल?
ओके. हं, हं, हं. हं. बरोबर. हं. ओके. नाही सर, सर्वे करूनच घेतो. कारण आता बऱ्याच वेळा सवय झालं ना Amazonवर, Flipkartवर इकडे काय चाललंय. थोडंसं आता टेक्नोसिव्ह झाल्यामुळे आपण बघतोच बाबा, की इथे काय काय एका दुकानात लगेच घेणं होत नाही.
ओके,
दोन तीन दुकानात फिरणं होतं जरी घ्यायचं झालं तर.
म्हणजे तुमचं असं म्हणणं आहे की जो नॅचरली उपजात गुण आहे माणसामध्ये तो अमेरिकेत गेल्यावर बदलत नाही, अमेरिकेतही तोच राहील.
येस. नाही, नाही, नाही. तो तोच राहतो. ऑब्व्हियसली तुम्हाला पे करणं आहे ना त्याच्यासाठी.
बरं, ठीक आहे. आता आपण इंडियन आहोत म्हणून आपण आपल्याला नावं ठेवू.
हं.
अमेरिकेतही राहणारा माणूस जो रुपया आणि डॉलर मधला फरक आहे त्या कन्व्हर्जननी तिथं त्याची प्राइस थोडी वेगळी असेल, राईट?
हं. हं. येस. बरोबर.
इथे ती कमी असेल, कारण रुपया एक्सपोर्टला जाताना इथे सत्तर ऐंशी रुपये आज प्राइस असेल तर तिकडे तो एकच डॉलर आहे, राईट?
हं. त्याचे चार्जेस वाढणार. हां. हं. बरोबर.
पण तो घेताना त्याचं कॅल्क्युलेशन करूनच घेईल ना.
बरोबर आहे.
ओके, सो हे असं का सगळं प्रश्न विचारतो, याच्यातच बरीचशी उत्तर आहेत की प्रॉडक्ट एक्सपोर्ट होऊ शकतं का, तर अर्थात हो, राईट?
हं. हं.
पण अगेन माय म्हणजे नेहमी मी एक वाक्य सांगतो, जर त्याची डिमांड असेल तर होईल, कॉम्पिटेटिव्हनेस असणार आहे, कारण तो चार सेलरशी अप्रोच करणार, प्रोडक्ट क्वालिटी टेस्ट करणार, सगळ्या गोष्टी होणार.
तर होईल. बरोबर. हं. बरोबर.
हे इतकं सहज नाहीये की झालं आणि विकलं गेलं.
हं.
विकलं जाऊ शकतं का?
बरोबर.
डेफिनेटली विकलं जाऊ शकतं, पण त्याला तेवढ्या कॉम्पिटेटिव्हनेस प्रोडक्ट आयडेंटिफाय करायला पाहिजे, नंबर वन.
हं, हं, हं. हं.
नंबर टू, मग कोणते प्रोडक्ट पहिले एक्सपोर्ट होत आहेत, कशाची बाहेर डिमांड आहे, कशाचा सप्लाय कमी पडतोय.
येस. डिमांड आहे.
म्हणजे बुवा समजा पकडून चालू की बाहेरच्या देशांमध्ये जर का इंडियन मसाल्यांची डिमांड आहे तर मग असं केलं पाहिजे गृहिणींनी की जरी त्या घर बसल्या असेल तर मग आता घर बसून तर एक्सपोर्ट नाही होऊ शकत, कारण तुम्हाला पोर्टवरती जाणं आहे, तुम्हाला बाहेर शोधणं आहे, तुम्हाला इंटरनेट फुल्ली ॲक्सेसेबल पाहिजे, तुम्हाला नेटवरच्या सगळ्या गोष्टी पाहिजेत, लिगल टर्म्स माहिती पाहिजेत, गव्हर्नमेंटच्या ऑफिसेस माहिती पाहिजेत, सर्टिफिकेशन एजन्सीज माहिती पाहिजे.
हं, हं. हां, मसाले. हं. बरोबर. सगळी माहिती काढणं आहे. हं. राइट.
सो घरात बसून तर प्रायमरी उत्तर की नाही होऊ शकणार, पण घर सांभाळून जर बाहेर पडणार असाल, जर तुम्ही या सगळ्या प्रोसेस फॉलो करणार असाल तर डेफिनेटली होऊ शकतं.
हं. नाही होऊ शकणार. हं. ओके.
कारण जरी तुम्ही एजन्सीज हायर केल्या, जरी तुम्ही माणसं केले, तरी तुम्हाला तर त्यातलं कळावं लागेल ना, खरे की नाही?
हं. माहिती पाहिजे, बरोबर. हं.
नाही तर लोक उल्लू बनवतील की अरे यार फसवा यांना, खरे की नाही?
हं. माहीत.
त्यामुळे तुम्हाला तर बाहेर पडावं लागेल, तुम्हाला कधीतरी जे एन पी टीला जावं लागेल, तुम्हाला कधीतरी पोर्टवर जावं लागेल, कधी वेगवेगळ्या ऑफिसेसला जावं लागेल, बँकांमध्ये जावं लागेल, आपल्याला सी एच एनच्या ऑफिसला व्हिजिट करावं लागतील, नेटवरती भरपूर सारा अभ्यास करावा लागेल.
हं. ओके. हं.
हे basic fundamental number one.
Okay.
Number two, समजा आपण पकडू की दुबईत जर मसाल्याची डिमांड आहे तर आपल्याला याचाही शोध घ्यावा लागेल, ज्याला कॉम्पिटेटिव्हनेस म्हणतात, की दुबई कोणत्या देशातून माल इम्पोर्ट करतोय, म्हणजे फक्त भारतातून करतोय, व्हिएतनाममधून करतोय, श्रीलंकातून करतोय, अजून कुठून करतोय, का रशियातून करतोय, राईट, जे काही वॉटेवर असेल ते, याचा स्टडी झाला पाहिजे, कॉम्पिटेटिव्हनेस.
हं. बरं. हं. बाकीच्या देशांना. हं. हां.
दुसरी स्पर्धा आहे की अच्छा इंडियातून चांगलं करतायत, मग आता मसाल्यांचा उगम हा काही महाराष्ट्रात सगळे मसाले बनत नाहीत, खरं की नाही?
हं. हं. बरोबर. हं.
बऱ्याचसं रॉ मटेरियल साऊथमध्ये बनतं, धने राजस्थानला बनतात, मोठी विलायची अजून कुठे पश्चिम बंगालला बनते.
राइट. हं.
मग आपल्याला काय करावं लागणार, डेफिनेटली ह्याचाही शोध घ्यावा लागेल की महाराष्ट्र सोडून इतर जे राज्य आहेत तिथून एकंदरीत एक्सपोर्ट किती होतंय, महाराष्ट्रातून किती होतंय.
रॉ मटेरियल. हं. ओके.
मग तिसरी स्पर्धा आहे, अच्छा आता महाराष्ट्रात मी आहे, तुम्ही पण आहात, आता आपल्यासारखे अजून किती एक्सपोर्टर आहेत की जे काम करतात.
हं. बरं. Okay.
So it's a three layer competition or three layer study.
बरं.
Competition म्हटलं की अवघड वाटेल, स्टडी म्हटलं की सोपं वाटेल, राईट.
ओके.
सो फंडामेंटली जर घरातून एखादा बिझनेस करायचा आहे तर माझं उत्तर ना खरं तर नकार असेल. त्याचं कारण सांगतो, जो एक्सपिरियन्स आहे, म्हणजे इथे मी डिमोटिवेट करतो असं वाटेल कदाचित बऱ्याचशा लेडीजला, पण माझं उत्तर नाही यासाठी आहे कारण त्या एंटायर प्रोसेस शिकणं बऱ्याच लोकांना जमत नाही. एखाद दुसरी व्यक्ती करते, बरेच लोक फक्त युट्यूबवरती अर्धी स्टोरी बघतात, मग आपल्याला जमेल असं वाटतं, प्रोसेस फॉलो करत नाहीत, बऱ्याचशा टर्म्स माहीत नसतात, नक्की हे केलं पाहिजे ते शिकून करायला गेले तरी पण आपल्याकडं रूल्स फॉलो करणे, तेवढं फील्डवर जाणं, बऱ्याचशा गोष्टी यांना आपल्याला जमत नाही.
हं, हं. हं. ओके. हायजीन आलं किंवा बाकीच्या गोष्टी आल्या. बरोबर.
मग आपण याला आता पॉझिटिव्हली घेऊ.
हं.
अर्थात ह्या जर सगळ्या गोष्टी केल्या तर जमेल.
बरोबर.
नंबर टू, आजही बऱ्याचशा महिलांना ज्या तांत्रिक अडचणी येतात, बँकिंग फॅक्टर्स बऱ्याचशा लेडीजला अजून अपडेट नाहीत. म्हणजे मला असं वाटतं जेव्हा आपली पंधराशे रुपयाची गव्हर्नमेंटची स्कीम आली तेव्हा बऱ्याच लेडीजने अकाउंटचं बघितलं की अरे ते आधार लिंक आहे का नाही आहे का, राईट.
ओके. येस. बरोबर. हं, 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 हं.
सो त्याच्याने अवेअरनेस क्रिएट होतो, पण त्याच्यात थोडा नेक्स्ट लेवल्स लागतील, राईट.
हं.
सी एच एनशी बोलणं, पोर्ट क्लिअरन्स काय असतो, ह्या सगळ्या टेक्निकल गोष्टी समजून जर घेतल्या आणि प्रॉडक्ट परफेक्ट चॉईस केलं, मी जे बनवते तेच विकलं जाईल की ज्याची डिमांड आहे ते मला बनवावं लागेल, हे जर बेसिक फंडामेंटल्स महिलांनी डील केले तर एक्सपोर्ट करता येणं शक्य आहे.
हं. ओके.
आत्ता दुसरा चॉईस घेऊ की समजा मला स्वतःचा प्रोडक्ट नाही एक्सपोर्ट करायचा तर मी ट्रेडिंग करू शकते का?
हं. हं. ओके.
राईट?
दुसऱ्याचं घेऊन. हं.
म्हणजे मग मी घरी घरगुती लेडीज आहे, पण मला लॅपटॉप चांगला येतो, मी आय टीमध्ये आहे किंवा मला सगळं येतं, नाही टेक्नोसेवी आहे, माझं अकाउंट्स आहेत, लोन आहे माझ्यावर, सगळे म्हणजे मला कळतो, गरज प्रसंगी मी बाहेरही जाऊ शकते.
हं. हं, हं. हं, हं. हं.
मग आता मी एक्सपोर्ट करू शकते का ॲज अ ट्रेडर?
ओके. ओके.
हो, but again the same policy, प्रोडक्टची डिमांड असावी लागेल, ती डिमांड शोधावी लागेल, वेगवेगळ्या एजन्सीजला अप्रोच करावं लागेल, बायर्सला अप्रोच करावं लागेल, स्वतः बोलावं लागेल, कम्युनिकेशन करावं लागेल, मग मेल पाठवणे, त्यांच्याशी फॉर्मेच्युअल बोलणे, रेट्स काढणे, कोट करणं, मग ज्या ज्यांचा प्रोडक्ट ट्रेड करायचे अशा काही चांगले प्रोडक्ट मॅन्युफॅक्चरर शोधून काढणं, हे सगळं घरात बसून होईल वाटतंय तुम्हाला?
हायर करणे. हं. स्वतः बोलावं लागेल सगळे. राइट. हं. हं. रेट्स काढणे, इथून पाठवायचं सगळंच. बरोबर. हं. नाही, त्याच्यात परत कॅपॅसिटी आली, इन्व्हेस्टमेंट आली, वेळ काढणं आलं, सगळंच आलं बाबा. ते थोडंसं हं.
पण मग आता जर तुमचे लहान मुलं आहेत आणि तुमच्याकडे दिवसभरातले चार तास आहेत, तर मग तुम्ही ऑनलाईन शेअर मार्केट सारखंही करू शकाल का?
तेवढं पण ईझी नाहीये ते चार तासात सगळं झालं पाहिजे. डेली बाबा चार तास काढून.
नाही, पण मग म्हणजे तुमची पाच वाजता मुलं येतात शाळेतून, तर मग तुम्ही पाच वाजता सोडून द्याल ना काम करायचं, कारण आता मुलांना तुम्हाला स्वयंपाकाचं काम करावं लागेल,
हां. हं. घर बसल्या म्हटल्यावर तुम्हाला रिस्ट्रिक्शन्स येतात ना, पाहुणेच आले आज, काही कार्यक्रमालाच जायचंय. इंडिव्हिज्युअली असलं तर त्याच्यावर जास्त मला असं वाटतंय, जसं वर्किंग वुमन कसं टेन टू सिक्स बाबा आपल्याला ऑफिसला जायचंय, ते जाणं होतं.
राईट?
तसं पाहिजे ते. घरी म्हटल्यावर मग तुम्ही तुमच्या वेळेनुसार करता. आज वेळ भेटला तर करणं आहे. आज मला इकडेच जायचंय, तिकडे जायचंय. हे लेडीजमध्ये खूप होतं.
आपण म्हणजे त्याला आपण दोन्ही अँगलने घेऊ की जर मी ॲज अ एजन्सी सोबत कोणासोबत काम चालू केलं असिस्टंट म्हणून, व्हर्च्युअल असिस्टंट वगैरे, तर तो प्रकार वेगळा आहे.
हं. ओके. हां, हां, हां.
पण एक्सपोर्टमध्ये मला असं वाटतं फील्डवर उतरावं लागेल, राईट?
स्वतः सगळं बघावं लागेल.
त्यामुळे पहिला जो ऑप्शन आहे त्याचे उत्तर खरं तर या व्हिडिओतून नकारार्थी आहे, आणि दुसऱ्या उत्तराचंही असिस्टंट लेवलला ठीक आहे, पण ॲक्च्युअल एक्सपोर्ट करताना खूप साऱ्या गोष्टी स्वतः कराव्या लागतील असं मला पर्सनली ह्या पंधरा वर्षाच्या एक्सपिरियन्समध्ये वाटतं, राईट?
हं. हं, हं, हं. हं. बरं.
सो या व्हिडिओतून एक गोष्ट मला क्लेरिफाय करायची आहे, selection of business for a woman हा खूप मोठा क्रायटेरिया आहे.
हं.
तर आपल्या कालची तुम्हाला मीटिंग आठवत असेल तर आपण म्हटलं की महिलांना कोणते बिझनेस आवडतात, आपल्याकडे कोणत्या इन्क्वायरी येतात, तुम्ही सांगा कोणते विषय जास्त विचारले जातो?
बरं. मसाले एक जास्त विचारतात माझ्या मते घरी बसल्या. अजून एक अ, पापड उद्योग एक ॲज युजुअल लोणचं किंवा आता ज्या ट्रेंडिंग व्हिडिओ चालू आहेत, जसं की काय म्हणू त्याला द्रोणपत्रावळी आहे, कापूसवात दिसतं त्यांना, अगरबत्ती. दिसलं की त्यांना वाटतं काय घरी बसून होऊ शकतं, छोटीशी तर मशीन आहे, जागा जास्त लागणार नाही, इन्व्हेस्टमेंट नाही, मग सुरू करू बाबा. अशी जास्त रिक्वायरमेंट.
तुमचंच काय मत आहे? हे घरी बसून तुम्ही बनवलं, तुम्ही बनवलं स्पेशली ते फुलवात बनवली, आता तुम्ही ती विकणार कुठं?
हां. येस. सर कॉस्टिंग फार कमी आहे. तुम्हाला ते खूप विकावं लागेल तेव्हा काहीतरी पैसे भेटतील. कारण पाच किंवा दहा रुपये जर म्हणतो.
प्रत्येक ठिकाणी विकलं जाईल ते?
प्रत्येक ठिकाणी प्रत्येक घरात लागतं, पण ते किती विकलं जाईल मग त्याच्यासाठी बाहेर पडणं आहे, सगळं शोधणं आहे.
अच्छा, म्हणजे जरी तुम्ही गृहिणी असाल तर बनलं जाऊ शकतं.
म्हणजे दुकानांना हं.
आपण एक्सपोर्ट खूप मोठ्या टप्प्याला गेलो होतो, थोडं अलीकडच्या टप्प्याला.
बनलं जाऊ शकतं. हां. हं. हं.
बघ, आज तुमच्याशी इंटरॅक्शन करून बरेच उत्तरं मिळतात.
एक्सपोर्ट असो नाही तर डोमेस्टिक मार्केट असो, विकायला बाहेर पडावं लागेल.
हं. बरं. हं. बनवणं सोपं आहे ना.
घरच्यांची मदत घेऊन पार्ट टाइम घरचे जर कधी मधी करणार असतील तर ते धंदे चालत नाहीत.
हं, तर ते नाही होणार आहे. बरोबर.
तिथे मला असं वाटतं फोकसली चोवीस तास एखादी गोष्ट करायला हवी, तेव्हा ती गोष्ट रुजते, मुरते, काय मग ती लोकांच्या डोक्यात घुसते.
हं. राइट. हं, हं. आणि बिझनेस तुम्ही कशासाठी करता? पैसे कमवायला, तर तेवढे तर भेटले पाहिजेत ना, तर ते उपयोग होईल त्याचा.
राईट. नाही पण मग असंही होतं ना की महिलांचा फोकसच नसतो की नक्की पैसे किती कमवायचे त्यांना, तर पैसे किती नाही, आम्हाला घरगुती व्यवसाय करायचा आहे.
हं. हं. ते नाही होत. फक्त करायचे. येस.
सो हे जे बेसिक फंडामेंटल्स आहेत ना, आपल्या नंबर ऑफ पॉडकास्टमध्ये मी स्पेशली सांगेल की लोकांनी हे सगळ्या पॉडकास्ट बघाव्यात.
हं. हं.
हे जे डिस्कशन आहे किंवा हे जे आपण सांगतोय, महाराष्ट्रातल्या असंख्य उद्योजकांना डोळे उघडवणारे पॉडकास्ट, ज्याला I opener पॉडकास्ट आहेत या सगळ्या, की याच्यातून प्रॅक्टिकल कन्सेप्ट आपण क्लिअर करत चाललोय.
ओके. हं. हं. बरोबर. राइट.
जर हे केलं तर नंतर तुम्ही उद्योग मंथनला यावं किंवा नंतर तुम्ही चावडीची सोबत घ्या, तुमचा सिलेक्ट झाल्यावर बिझनेस किंवा कन्सल्टेशन कंटिन्यू पाहिजे, बीसीपी सागरा प्रोग्राम पाहिजे, मग आपण डेफिनेटली त्यांच्या ideas clear पाहिजे, राईट.
राइट. हं. आयडियाज क्लिअर पाहिजेत, मग त्यांनी करावे. म्हणजे समजा बिझनेस आहे, मशिनरी आहे किंवा मार्केटिंग आहे.
त्यामुळे तेवढ्या तेवढी तेवढी टर्म जर व्यवस्थित केली तर बरेचसे प्रश्न सुटू शकतात.
येस.
Right, thank you, thanks a lot.
सुटू शकतात.